Ladki bahin योजनेसाठी राज्य सरकार दरमहा 3000 कोटींचं कर्ज घेणार असल्याची माहिती आहे. कर्जाच्या मंजुरीसाठी राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवल्याचं समजतंय. चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण 1,32,000 कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा 3000 कोटी Ladki bahin योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती.
लाडक्या बहिणीसाठी आत्ताची सर्वात मोठी ही अपडेट आहे, कारण लाडक्या बहिणी त्यांचा हप्ता मिळत नाही या चिंतेने कायम व्यतीत राहायच्या, पण आता तसं कुठलाही प्रकार होणार नाही आहे, कारण राज्य सरकारने केंद्र सरकारकडून 1,32,000 कोटींचा जो निधी आहे तो मागितलेला आहे आणि त्यानुसार आता लाडकी बहिणीचा हप्त्यामध्ये कुठलीही तुम्हाला अडचण आता येणार नाही आहे, कारण त्या पैशांमधून 3000 कोटींचा जो निधी असणार आहे तो स्पेशल Ladki bahin योजनेसाठी वापरण्यात येणार आहे. कारण आपण बघू शकता गेले काही दिवसापासून ज्या राजनैतिक हालचाली आहेत ते बघायला मिळालेल्या आहेत, कारण सामाजिक विभागाचा जो निधी आहे तो निधी वळवण्यात आला. लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी सामाजिक विभागाचा जो हप्ता होता त्यांचा निधी होता तो तिथून काढून घेण्यात आला आणि नंतर Ladki bahin योजनेचे पैसे देण्यात आले, कारण राज्य सरकारकडे पुरेसे पैसे नव्हते. Ladki bahin योजनेचा हप्ता याच कारणाने उशिरा मिळाला, कारण लाडक्या बहिणी खूप दिवसापासून त्यांच्या हप्त्याची वाट बघत होते आणि अक्षय तृतीयाच्या म्हणजे आखाजी सणाच्या आधीच लाडक्या बहिणींना हप्ता हा दिला जाणार होता. 2 हप्ते एकत्रित देण्याचे सरकारचे नियोजित होते, परंतु राज्य सरकारकडे एवढा पैसा नसल्याने त्यांना हा हप्ता देण्यास थोडा उशीर झाला. परंतु आता कुठल्याही प्रकारे तसं होणार नाही, कारण केंद्र सरकारकडून आता राज्य सरकार हा कर्ज घेत आहे. 1,32,000 कोटींचं हे कर्ज असणार आहे, ज्यामध्ये 3,000 कोटींचा जो निधी असणार आहे तो स्पेशल Ladki bahin योजनेसाठी असणार आहे. आपण आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये संपूर्ण माहिती स्पष्टपणे सांगितली होती. एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं होतं की लाडकी बहिणींना दिलेला आम्ही जाहीरनामा आणि त्यांचा जो वादा आहे तो प्रत्येक वादा आम्ही पूर्ण करणार आहोत. आमच्याकडे 5 वर्ष आहे, परंतु आम्ही आता दरवर्षी जो एक एक जाहीरनामामध्ये दिलेली जी माहिती आहे, जे वचन आहे ते पूर्ण करणार आहोत. लाडकी बहिणींना सांगितलं होते की तुम्हाला 2100 रुपये देणार, तर 2100 रुपये देण्याचा हा आमचा शब्द आहे आणि तो आम्ही पूर्ण करणारच आहोत. तर लाडक्या बहिणींना आमची ताकद वाढवली, सरकारची ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना फक्त 2100 वरती ठेवणार नाही, तर 3000 रुपयाची रक्कम देखील लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहोत, असे सुद्धा त्यांनी त्या भाषणामध्ये सांगितले होते. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेचे जाहीरनामा आहे त्यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे 2100 रुपयाचा हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणींना आम्ही देऊ, तो वादासुद्धा आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी सांगितली होती. त्यासाठीच केंद्र सरकारकडे हे पत्र पाठवण्यात आले आहे आणि ज्यामध्ये मागणी केलेली आहे की 1,32,000 कोटींचं जे कर्ज आहे ते आम्हाला तुम्ही द्या. त्यानुसार आता लाडक्या बहिणींना कुठलाही जो हप्ता असणार आहे तो मिळायला उशीर होणार नाही, तो वेळेवरती तुम्हाला हप्ता हा मिळत जाणार आहे.